जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आनंदाचा शिधा हा डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला वाटप होणार आहे. यामध्ये 26 वस्तू वाटप करण्यात येणार आहे. रेशन कार्ड धारकांना ही मोठी आनंदाची बातमी आहे. रेशन कार्ड धारकांना अजून महत्त्वाचं असं की ह्या रेशन कार्ड धारकांच्या परिवारातील महिला असो, विद्यार्थी असो, यांना देखील त्यांच्या उपयुक्त वस्तू मिळणार आहे. जसं की महिलांसाठी साडी, विद्यार्थ्यांसाठी 12 वह्या, त्यानंतर त्यांच्यासाठी कंपास पेटी, अशा विविध 26 वस्तू आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कोणाला व किती व कसे मिळणार हे वस्तू.
काय त्याच्यात?
तांदूळ आहे 5 किलो, तूर डाळ आहे, चणा डाळ,
तू उलटे दाखवतोय, तूर डाळ ती आहे. <laughs> अरे तो शेतकरी आहे, मी इथं बसलोय.
जरा रवा आहे,
तिकडे ठेव. हां, कुठे आहे ते? आहे ना? कुठे? बघून घे. कपड्याचं साबण पण दिलंय ना, आणि अंगाचं. हां, दंत म्हणजे दात घासायचं.
आपले
आणि साडी, लाडक्या बहिणींसाठी साडी पण आहे.
ही हे बघा
हा, आगत
बाजीराव, मी यादी वाचतो.
हा हा.
जी वस्तूची किट जाणार आहे ती किटच आता या ठिकाणी उघडी करून दाखवली आहे. त्याच्यामध्ये तांदूळ 5 किलो आहेत, गहू पीठ 5 किलो आहे, तेल 1 लिटर आहे, तूर डाळ 1 किलो आहे, चणा डाळ 1 किलो आहे, साखर 1 किलो आहे, पोहे 1 किलो आहे, बेसन 1 किलो आहे, रवा 1 किलो आहे, मसाला 500 ग्रॅम आहे, मिरची पावडर 500 ग्रॅम आहे, हळद 500 ग्रॅम आहे, चहा पावडर 500 ग्रॅम आहे, मीठ 1 किलो आहे. त्यानंतर ज्या घरगुती आणखी वस्तू लागतात त्यामध्ये ब्लँकेट 1 नग आहे, टॉवेल 1 नग आहे, लाडक्या बहिणीसाठी साडी 1 नग आहे, सतरंजी 1 नग आहे, निरमाची पावडर 1 नग आहे, दंतमंजन आहे, कपडे धुण्याचे साबण 2 नग आहेत, आंघोळीचे साबण 2 नग आहेत, बिस्किटाचे पुडे आहेत, फरसाणची पाकिटं आहेत. तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 1 डझन वरच्या वर वह्या आहेत, त्यांना लागणारी कंपास पेटी आहे. अशी 26 वस्तूंची यादी या किटमध्ये आहे, ही या ठिकाणी आपण वाचून दाखवलेली आहे.
कोणीही नवीन वर्षाचा शिधा घ्यायला अजिबात विसरू नका. यामध्ये 26 वस्तू तुमच्यासाठी महाराष्ट्र शासन घेऊन आलेला आहे. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.